साखर कारखाने मी माझ्या भागातले उत्तम प्रकारे चालवतो. तुमच्यातले अनेक ऊसतोड कामगार माझ्या त्या भागातल्या कारखान्यांवर ऊस तोडायला येतात, परंतु आम्हालाही वाटतं की या मुलांनी, ह्या पिढीनं, ह्या लोकांनी सातत्याने घाम गाळायचा, ऊस तोडायचा आणि स्वतःचा उदरनिर्वाह चालवायचा हे बरोबर नाही. 6-6 महिने, 5-5 महिने आपलं सगळं भाग सोडून तुम्ही तिथं येता आणि त्याच्यात मुलाबाळांची खूप आबाळ होते, शिक्षणाचं अतोनात नुकसान होतं. बंधू भगिनींनो, आता शिक्षणाशिवाय पर्याय नाही. वशिलाचे दिवस संपलेत. जे आज कोट्याधीश, अब्जाधीश, जगातली श्रीमंत माणसं आहेत ते सगळे शिक्षणाच्या जोरावर तिथपर्यंत पोहोचलेले आहेत. आज इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, बायोटेक्नॉलॉजी यांनी क्रांती केलेली आहे. आज आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ज्याला आपण कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणतोय, त्याच्यानी आमूलाग्र बदल झालेला आहे. त्याचा वापर देखील आपण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या करता करतोय. मी 500 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. हे केल्याशिवाय गत्यंतर नाही, पण ते पण शिक्षण आपल्या मुलांना मुलींना आलं पाहिजे, त्याकरता पण अभ्यासक्रमामध्ये आम्ही बदल करतोय. त्याकरता देखील आम्ही पायाभूत सुविधा देण्याचं काम करतोय. माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे, ही जी काही योजना आहे ह्या महामंडळामार्फत कामगारांच्यासाठी अनेक योजना आहेत. त्याच्यातली या योजनेअंतर्गत ऊसतोड कामगारांच्या कुटुंबातील सदस्यांना ओळखपत्र दिलं जातं. यासाठी बिल जिल्हा परिषदेच्या संकेतस्थळावर केवळ 20 रुपये अर्ज करता येतो. त्यामुळे शासनाच्या विविध योजनांचा लाभ तुम्हाला घेणं सोपं जातं. शासनाने स्थलांतरित ऊसतोड कामगारांच्या मुलामुलींच्या करता शिक्षणाची पण सोय केलेली आहे. संत भगवान बाबा शासकीय वसतिगृह आपण 21-22 या शैक्षणिक वर्षापासून लागू केलेलं आहे योजना, आणि या योजनेअंतर्गत आज प्रत्येक तालुक्यामध्ये मिळून 22 वसतिगृह एकंदरीत आपण राज्यामध्ये मंजूर केलेली आहेत. 2200 विद्यार्थ्यांना शिक्षणाची सोय झालेली आहे. 16 वसतिगृह सुरू झालेली आहेत. उर्वरित 6 वसतिगृह लवकरच सुरू होतील आणि ही वसतिगृह शासकीय इमारतीत सुरू करण्याचं आपल्या महायुतीच्या सरकारचं धोरण आहे. यासाठी जिल्हा प्रशासन युद्ध पातळीवर प्रयत्न करत आहे. तिथं निधीची मी कमतरता भासू देणार नाही, कारण अर्थमंत्री म्हणून मी तुमच्याशी बोलतोय. काम करताना एखाद्या कामगाराचा मृत्यू झाला तर त्याचं कुटुंब उघड्यावर पडू नये म्हणून ऑक्टोबर 24 पासून सानुग्रह अनुदानाची योजना आपण चालू केली आणि या योजना प्रभावी राबवण्याच्या करता जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय समिती ही देखील आपण स्थापन केलेली आहे. दुर्दैवाने कामगारांचा मृत्यू झाला तर त्याच्या वारसांना 5 लाख रुपये मिळतात.
परंतु अलीकडच्या काळामध्ये 5 लाख ही रक्कम काही फार मोठी नाहीये, त्यामध्ये वाढ केली पाहिजे. आत्ताच माझे काही सहकारी सांगत होते, धनंजय माझ्या जवळ बसला होता, तो म्हणाला दादा 5 लाखामध्ये गेलेल्या व्यक्तीची काही किंमत होऊ शकत नाही आणि ती व्यक्ती परत येऊ शकत नाही, परंतु ती रक्कम इथून पुढं 5 लाखाच्या ऐवजी 10 लाख करण्याच्या करता मी निश्चितपणे माझ्या सहकाऱ्यांशी बोलीन. दुर्दैवाने कामगारांचा अपघातामुळे कायमस्वरूपी अपंगत्व आलं तर त्यांना 2.5 लाख दिले जातात, ते 2.5 लाखाचे आपण 5 लाख करूया. आणि कामगाराला किरकोळ जखमा झाल्याला तर 50,000 रुपये दिले जातात. वास्तविक तो सगळा खर्च शासकीय आमच्या दवाखान्यात आम्ही करत असतो. बीड जिल्ह्यात 38 लाभार्थ्यांना आतापर्यंत 1 कोटी 90 लाख रुपये वितरित झालेले. मिशन साथी ही जी काही योजना आहे ती आरोग्य विभागाच्या मार्फत आपण सुरू केलेली आहे. ह्याच्यामध्ये 1000 महिलांची निवड आपण केलेली आहे. त्यांना प्रशिक्षण, माहिती पुस्तिका आणि प्रथमोपचार संच देण्यात येणार आहे. माझं भाषण झाल्यानंतर त्या गोष्टी तुम्हाला फर्स्ट एड किट वाटप आम्ही करणार आहे. इतर पण गोष्टी आम्ही त्याच्यामध्ये तुम्हाला देणार आहे. त्याच्यामध्ये महिलांच्या करता प्रथमोपचार संच पेटीचं वाटप, त्याचबरोबर हे सर्व उपक्रम केवळ योजना नाही तर त्यांना सन्मानाने जगण्याच्यासाठी दिलेली एक हक्काची भेट आहे आणि आपले कष्ट हे राज्याच्या अर्थव्यवस्थेला आधार देण्याचं काम करतात. त्यामुळं हे महायुतीचं सरकार तुमच्या पाठीशी आहे. हे सरकारच्या माध्यमातून आपल्या सर्वांना मदत केली जाईल. ह्याच्यामध्ये तुमच्या हक्काचं रक्षण करणं ही आमची सगळ्यांची नैतिक जबाबदारी आहे, ते पण आम्ही करू. त्याच्यामध्ये आपल्याला थांबायचं नाही तर पुढच्या पिढींचं देखील भविष्य घडवायचं आहे. त्यासाठी आपण सर्वांनी एक ध्येय ठेवलं पाहिजे. जे बांधव ऊसतोड कामगार म्हणून आज काम करतात त्यांची पुढची पिढी ही ऊसतोड कामगार राहणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तुम्ही म्हणाल मग आम्ही कुठं जायचं? त्याच्या संदर्भामध्ये मी आपल्याला सांगू इच्छितो की तुमचे श्रम कमी करण्याच्यासाठी अलीकडं बॅटरीवर चालणारे कोयते मिळालेले आहेत. त्याचं प्रात्यक्षिक मध्ये काही माझ्या सहकारी मित्रांनी, धनंजय मुंडेंनी पण घेतलेलं आहे आणि त्याच्यात श्रम कमी पडतात, लागतात, कष्ट कमी पडतात. जसं पूर्वी आमच्या सुरुवातीच्या काळामध्ये साखरेचं पोतं 100 किलो असायचं, आता 50 किलोचं केलंय. आता सव्वा मणाचं पोतं उचलणारा वर्ग आपल्याला पाहायला मिळत नाही. लोकांचं राहणीमान बदललेलं आहे, लोकांची क्षमता वजन उचलण्याची बदललेली आहे. त्या प्रकारे तुम्हाला पण याच्यामध्ये मदत झाली पाहिजे. आम्ही तर मित्रांनो हळूहळू यंत्रावर जाणार आहे.
आपल्या लातूर जिल्ह्यात मराठवाड्यातला असणारा मांजरा सहकारी साखर कारखाना, ज्याचं नाव आता विलासराव देशमुख सहकारी साखर कारखाना आहे, तिथं गेल्या वर्षी 100% ऊस हा हार्वेस्टरनी तोडलेला आहे. त्याच्यामध्ये आता बैल बाजूला करून जुगाड केलं जातं. तुम्ही ट्रॅक्टर घेता, सेकंड हँड घेता, नवे घेता आणि त्याच्यातून तुम्ही 5-5, 6-6 टन माल त्या गाडीतनं ओढता. त्याच्यामुळं तिथं बैलांचे श्रम कमी झालेले. कधी कधी खाडा मिळतो, त्यावेळेस बैलाला तर खायला प्यायला घालावं लागतं, पेंड द्यावी लागती. ट्रॅक्टर आपला बंद केला, डिझेल विझेल सगळं आपलं वाचतं. त्याच्यामुळं तो एक नवीन पर्याय पुढे आलेला आहे. त्यामध्ये अजून आपल्याला बदल करावा लागणार आहे. आणि म्हणून आपल्याला ह्या महामंडळाच्या मार्फत सध्याच्या ऊसतोड कामगारांची पिढी ही राज्यातल्या ऊसतोड कामगारांची शेवटची पिढी ठरावी, हे आमच्या सगळ्यांचं स्वप्न आहे. त्यासाठी समाज म्हणून आपल्या सर्वांचा प्रयत्न असला पाहिजे आणि ऊसतोड कामगारांना कुठल्याच पिढीला हातात ऊसतोडीचा कोयता घ्यायला लागू नये. ऊसतोड कामगारांच्या मुलांचं मुलींचं भलं व्हावं, त्यांच्या पुढच्या पिढीचं भविष्य उज्ज्वल व्हावं, यासाठी आपलं महायुतीचं सरकार आणि आपलं जे मुंडे साहेबांच्या नावाने ऊसतोड कामगार मंडळ आहे ह्याचा उपयोग आपल्याला त्या ठिकाणी करून घ्यायचा आहे. यामध्ये बीड जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जबाबदारी मी घेतल्यापासून बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक गोष्टीमध्ये मी बारकाईने नजर ठेवतो. मित्रांनो, मी सकाळी अतिशय लवकर कामाला लागतो. 5:45ला मी आज कामाला सुरुवात केली. थोडंसं अधिकाऱ्यांना अडचण होते, परंतु कधीतरी 8-15 दिवसातनं महिन्यातनं असा दिवस येत असतो आणि त्याच्यामुळे अधिकारी पण साथ देत आहेत, लोकप्रतिनिधी साथ देत आहेत. मी सरकारच्या वतीनं मोठ्या प्रमाणावर आपल्या देवेंद्रजी आणि एकनाथराव आम्ही सगळे मिळून इथं निधी देऊ. तो निधी सत्कारणी लागला पाहिजे, त्याच्यातनं खरोखर चांगलं काम उभं राहिलं पाहिजे. ह्यामध्ये ह्या महामंडळाच्या मार्फत योजना देत असताना काय काय योजना आपल्याला अधिक देता येतील, उद्याच्याला काही जणांचा ग्रुप करून तुम्हाला हार्वेस्टर देखील देता येतोय का, त्या हार्वेस्टर तुमच्या मालकीचा त्या ग्रुपचा करून त्याच्यातनं रिपेमेंट जाईल आणि तुम्हाला मोठ्या प्रमाणावर जे कष्ट घ्यावे लागतात ते कष्ट घ्यावे लागणार नाही. अलीकडे यांत्रिकीकरण वाढतंय.
तुम्ही बघा, आता ड्रोननी बऱ्याच काही गोष्टी घडतात. मध्ये जे काही घडलं पाकिस्तान भारताच्या बाबतीत, त्यावेळेस ड्रोन आणि मिसाईलनं बरचसं युद्ध त्या ठिकाणी झालेलं आपण पाहिलं. जगामध्ये ते आता मान्य झालेलं आहे. त्याच्यामुळं काळानुरूप तुम्हाला मला पण बदलावं लागेल, त्याच्यामध्ये आपली मानसिकता बदलावी लागेल. मित्रांनो, शेवटी आपण सगळेजण माणुसकीच्या भूमिकेतनं एकमेकाला सहकार्य.